tondlichi bhaji एकदा या पद्धतीने करून बघा. ज्यांना तोंडली आवडत नाही ते सुद्धा आवडीने ही भाजी खातील. तोंडल्यांमध्ये भरपूर प्रमाणात विटॅमिन आणि मिनरल्स असतात, त्याच्यामुळे आहारामध्ये तोंडली ही घ्यायलाच हवी. तर इथे मी पावशेर तोंडली घेतलेली आहेत. ते याप्रमाणे आपल्याला त्याच्या कडा आहेत त्या कट करून घ्यायच्यात आणि मध्ये एक चीर पाडून घ्यायची आहे. त्याच्यामुळे काय होतं, तोंडल्यांच्या आतपर्यंत मसाला चालला जातो आणि चवीला तोंडली खूप छान लागतात. तर या पद्धतीने मी सगळी तोंडली कट करून घेतली आहेत. त्याच्यानंतर याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि एकदा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण याच्यामधून असं चिकट चिकट एक पाणी येतं, ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. तर हे स्वच्छ धुवून मी पाणी याच्यातलं काढून टाकलेलं आहे. त्याच्यानंतर गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचाभर तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला आपली तोंडली टाकायची आहेत आणि ती परतून घ्यायची आहे. याप्रमाणे परतली की तोंडल्यांना चव खूप छान येते. तर याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि थोडीशी हळदसुद्धा घालायची. हळद मिठामुळे आपली तोंडल्यांना चवसुद्धा छान येते आणि तोंडली आहेत ती लवकर शिजतात. तर ग्रेव्हीमध्ये शिजवण्यापेक्षा आपल्याला या पद्धतीने अगोदरच तोंडली शिजवून घ्यायची. ते एक झाकण ठेवायचे म्हणजे वाफेवर तोंडली छान शिजतात. बघा, गॅसची फ्लेम लोच ठेवायची, नाहीतर तोंडली करपू शकतात, कारण आपण याच्यामध्ये पाणी टाकलेलं नाही आहे. तेलामध्येच आपल्याला ही तोंडली छान वाफवून घ्यायची आहे. तोंडली आता बऱ्यापैकी वाफलेली आहेत, पण पूर्णपणे आपण अशीच ही तोंडली आहे ती शिजवून घेणार आहोत. 80 ते 90% तोंडली याच्यामध्ये शिजवणार आहोत. तर तोंडली आता छान शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता याचा रंग बदललेला आहे आणि एक साधारण 90% आपली तोंडली शिजलेली आहे. ही आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. त्याच कढईमध्ये आपल्याला परत एक चमचाभर तेल टाकायचं आहे आणि ते गरम करायला ठेवायचं आहे. तेल गरम होते तोपर्यंत एक आपण वाटण तयार करणार आहोत. त्याच्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर घालायची आहे. इथे 5-6 काजू घेतलेले आहेत, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. टाकायचे असतील तर टाका, नाही टाकले तरीसुद्धा चालतील. त्याच्यानंतर 2 मीडियम आकाराचे टोमॅटो बारीक कट करून टाकलेले आहेत आणि त्याची प्युरी तयार करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तेलसुद्धा आपलं चांगलं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला एक चमचाभर जिरं घालायचं आहे. जिरं तडतडलं की याच्यामध्ये एक तेजपत्ता टाकून हा सुद्धा आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे. याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घालायचे आहेत. कांदे आपल्याला चांगले परतून घ्यायचे. कांदे आपले आता चांगले परतलेले आहेत बघा, हलकेसे परतले की याच्यामध्ये आपल्याला एक चमचाभर बेसन पीठ घालायचं आहे. तर कांदे थोडेसे परतल्यानंतरच बेसन पीठ घालायचं आहे, म्हणजे कांद्यांसोबतच आपलं बेसन पीठसुद्धा याच्यामध्ये भाजल्या जातं आणि त्याचा कच्चा फ्लेवर निघून जातो. तर एक 2-3 मिनिट हे परतल्यानंतर जी आपण प्युरी तयार करून घेतलेली होती ती सुद्धा याच्यामध्ये टाकायची आहे आणि हे सुद्धा परतून घ्यायची आहे.
गॅसची फ्लेम आपण लोच ठेवलेली आहे, याच्यामध्ये पाणी टाकलेलं नाही आहे, त्याच्यामुळे खाली करपण्याची शक्यता असते. तर याच्यानंतर आपल्याला काही मसाले टाकायचे. तर इथे मी 1 चमचाभर लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. अर्धा चमचा इथे आपण कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. त्याच्यानंतर 1 चमचा इथे धने पावडर टाकलेली आहे. तर तिखटाचं जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले कमी जास्त करू शकता. 1 चमचा इथे आपण चिकन मसाला टाकलेला आहे. चिकन मसाला काही नॉनव्हेज वगैरे नसतो, एक गरम मसाल्याचा प्रकारच आहे. तो 1 चमचाभर टाकलेला आहे. हे मिक्स करून घ्यायचे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचे, म्हणजे जे आपले मसाले आहेत ते करपणार नाहीत. याच्यानंतर आपल्याला ग्रेव्ही चांगली शिजवून घ्यायची. तेल सुटेपर्यंत आपल्याला ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. तर याच्यामध्येच आपण चवीनुसार मीठसुद्धा टाकलेलं आहे, म्हणजे ग्रेव्ही लवकर शिजते. तर आपण तोंडल्यांमध्ये सुद्धा मीठ टाकलेलं होतं, त्या हिशोबाने आपल्याला प्रमाणामध्येच मीठ टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एक झाकण ठेवून आपल्याला ग्रेव्ही चांगली परतून घ्यायची आहे. तर तुम्ही आता पाहू शकता ग्रेव्हीला आपल्या तेल सुटलेलं आहे. बघा ग्रेव्ही आपली परतल्या गेलेली आहे. एवढी ग्रेव्ही आपली परतल्या गेल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आपली जी तोंडली आहे ती टाकायची आहेत. तर एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, म्हणजे खाली आपली ग्रेव्ही आहे ती लागणार नाही. जी तोंडली आहे ती आपण अगोदर शिजवून घेतलेली आहे, त्याच्यामुळे ग्रेव्हीमध्ये जास्त वेळ लागणार नाही आपली तोंडली शिजण्यासाठी. तर याच्यामध्ये आता आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला ग्रेव्ही घट्ट हवी, सरबरीत हवी आहे किंवा मग पातळ हवी आहे, त्याच्यानुसार पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. पण गरम पाणी याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. त्याच्यानंतर 2 हिरव्या मिरच्या इथे मी कट करून घातलेल्या आहेत. याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 1 चमचाभर तूप घालायचं आहे. तुपाच्या ऐवजी दुधावरची जी मलई असते तीसुद्धा इथे घालू शकता. तर याने चव छान येते, याच्यासाठी आपण इथे 1 चमचाभर तूप घातलेला आहे. तर आपली ग्रेव्ही आहे ती आता छान तयार झालेली आहे. मला सरबरीतच हवी होती म्हणून मी पाण्याचं प्रमाण काही खूप जास्त टाकलेलं नव्हतं. आपल्या ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे, तूप आणि तेल छान सुटलेलं आहे. मस्त अशी आपली भाजी आहे ती तयार झालेली आहे आणि आपले तोंडलेसुद्धा शिजलेले आहेत. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. पहा, आपलं तोंडलं आहे ते छान शिजलेलं आहे. ग्रेव्हीमध्येच पूर्ण तोंडली शिजवायची म्हटल्यावर तोंडली लवकर शिजत नाही आणि ग्रेव्ही खूप वेळ आपल्याला गॅसवर ठेवावी लागते, त्याच्यासाठी तोंडली अगोदरच शिजवून घ्यायची आहे.